तर नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, तर आमचं रात्रीचं जेवण वगैरे पण झालेलं आहे.
आणि ती मला असं दाखवते.
काय दाखवलं मी तुला? काय काय दाखवलं?
झोपलेला चड्डीवरती, चड्डी म्हणजे इज्जत दिख रही है, पूरी उठ जाएगी पूरी की पूरा हाथा
काय काय दाखवलं चड्डीवरती म्हणजे काय दाखवलं? एवढं चांगला मुखडा दाखवलेला आहे. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निवांत बसलेलो आहोत. काल आम्ही थोडं वॉकला गेलो होतो, कारण हावरट नवऱ्याला आईस्क्रीम हवी होती, त्याच्यामुळे तो आला होता. पण आज काही येत नाही आहे, कारण आज काय त्याला आईस्क्रीम मिळणार नाही आहे. तर आज त्याचं मला ॲसिडिटी झाली, मला पोटात दुखतंय करून तो टाइमपास करत राहिला आहे मोबाईलवरती. तर आज आम्ही काय केलं असं विशेष असं काहीच केलं नाही आहे. दुपारी काय जेवण काम झालं, आराम केला आणि संध्याकाळी मी आणि मम्मी गेलो होतो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये आम्ही काय घ्यायला गेलेलो, डिझायनर ब्लाऊज घ्यायला गेलो होतो. या साड्यांवरती, ज्या साड्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत, ज्या मी खूप दिवस आधी दादरवरून विकत घेतल्या होत्या आणि मम्मीसाठी सुद्धा साड्या घेतलेल्या.
दादरांना विकत घेतलंय. एक मिनिट, एक मिनिट, होल्ड, एक मिनिट. दादर विकत घेतल्या होत्या, विकत घेण्यासाठी गिफ्ट कोण दिलं ते सांग, नाव घे त्याचं.
5 वर्षांनंतर, 5 वर्षांमध्ये पहिल्यांदा शरदनी मला साडीसाठी पैसे दिले होते.
काय खोटारडी बाई.
कारण त्याचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रीयन कपल चॅनलमध्ये तुला महाराष्ट्रीयन कपल चॅनल हा तुला माझ्यामुळे मिळाला आणि त्याच्यामुळे त्या चॅनलमध्ये मिळालेले सगळे गिफ्ट हे तुला माझ्याकडूनच मिळाल्यासारखे आहेत, असं तो जे दर्शवत होता ते मी त्याला थोडं माझ्या भाषेमध्ये प्रूफ केलं की असं नाही आहे काही. तेव्हा असं रडून रडून त्याने त्या दिवशी मला ते पैसे दिले होते, ज्याच्यामध्ये तुला मी असं मी तुला काय काय ऑप्शन दिले, आयफोन घे, सोन्याची वस्तू घे, पण हा घरात म्हणजे अतिशय घरकोंबडा मनुष्य जो असतो तो कोण असावा तर माझा नवरा, जो फक्त घरी बसून त्याला आराम करायचा होता, त्याच्यामुळे त्याने काहीच घेतलं नाही.
मला बड्डेचं गिफ्ट काय दिलंस ते सांग मला. चल आता तुझे पैसे वाचवले मी.
तो मला ब्लेम करूच शकत नाही की मी त्याला काहीच दिलं नाही. मी त्याला खूप सारे ऑप्शन्स दिलेले, त्याला हे पण बोललेले की आपण कुठे जाऊया का किंवा काय, काहीच नाही. तर हां, या 2 साड्या आणि अजून मम्मीसाठी ज्या साड्या त्याच्या आधी घेतल्या होत्या त्या साड्या, त्या साड्यांवरती ब्लाऊजमध्ये जे अस्तर असतं ते अस्तर आणि डिझायनर ब्लाऊज असं घ्यायला आम्ही गेलो होतो. तर त्या साड्यासुद्धा तुम्हाला दाखवते आणि ती जी दादरची साड्यांची शॉपिंग जी मी दाखवली नव्हती तीसुद्धा दाखवते.
आणि करीना कपूरचं हे घेतलंय ते,
ते 200 रुपयाला घेतलं होतं, हे पण आम्ही दादरवरून घेतलेलं.
ते
थांबा दाखवते मी.
करीना कपूरची ऍड येते.
आणि फर्स्ट शॉपिंग आहे ही.
हा कुर्ता कसा वाटला ते नक्की सांगा. कॉटनचे खूप सारे कुर्ते होते तिकडे दादरला जेव्हा आम्ही साड्या आणायला गेलेलो, तर तेव्हा हा कुर्ता घेतला मी जीन्सवरती, जो आहे 200 रुपयाला. आता मला माहिती नाही इतर ठिकाणी किती रुपयाला मिळतो, कुठे 250 मिळतो, 300 मिळतो, तर दादरला होता म्हणून मला 50 रुपये कमी मिळाले,
आणि तू ती लहान पोरगी पण वाटते ना, शाळेत ना हरवलेली, तर दिले असतील तुला 200 रुपये दिला असेल छोट्याशा बायकोला.
त्याच्यामुळे मला दिला ना. हां बरोबर, तेच ते पण आहे बरोबर. येस. आणि ही आहे ती साडी जी मी तुम्हाला थोडं दाखवीनच, पण अशी आधी दाखवते थोडी, म्हणजे अशी नेसून दाखवीनच तुम्हाला लावून.
आता थोडी बघून घ्या. धागे काय आहेत त्याचे?
धागे म्हणजे त्याची अजून बिडिंग केली नाही आहे. तर ही आहे साडी ग्रीन.
हो वाव.
आणि आता कसं ह्याने पैसे दिले तर त्याच्यामुळे मी काय म्हटलं की याला आवडता कलरच घेऊया. तर नॉर्मली शरदला साड्यांमध्ये फक्त हा असा देवीचा हिरवा कलर बोलतात ना, तशाच साड्या त्याला खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे मी हा कलर घेतला.
मी मम्मीसाठी पण एकदा पैठणी घेतलेली, तर अशीच याच कलरची.
हां, आणि मम्मीची हरवली आहे.
आणि माझ्या मम्मीने लिटरली, म्हणजे तिला अजून वाईट वाटतं, आमच्या समोर इस्त्रीवाला आहे, त्या भाईनी ती हरवली आणि तो ते मान्य पण नाही करत, तो बोलतो की आप लेके गए बोलतो.
हो, ॲक्च्युली नाही करत आहे की तो आप लेके गए लेके गए असं झालं होतं.
ती मला सारखी बोलून दाखवते, ती माझ्या मुलांनी घेतलेली पैठणी हरवली आहे. <laughs> आता गेली ती.
येस. आणि हा बघा, हा जो आहे ना, सॉरी, हा ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे. आता ब्लाऊजमध्ये काहीच असं विशेष नाही आहे, फक्त प्लेन आणि असं आहे. त्याच्यामुळे माझा असा विचार होता की मी काहीतरी डिझायनर ब्लाऊज घेईन ह्याच्यावरती.
ह्याच्यावर तू ते करू नका, शरदची नवरी लिहू नाही शकत ब्लाऊजवरती, ते लिहितात ना आजकाल,
मला काहीच इच्छा नाही आहे तसं काय शरदची नवरी लिहिण्याचं.
शरदची नाही, त्याची बायच्याची, त्याचा हजबंड असतो तो.
आणि हा आहे,
वा वा वा, छान वाटतं रे,
हा असा पदर आहे याचा.
नेसल्यावरती छान छान वाटेल.
तर कॅमेरामॅन जरा असं पकडा मला.
याला तुम्हाला पकडू, कॅमेरा पकडू.
कॅमेरा, सॉरी, पकडा मला नाही, कॅमेऱ्याला पकडा.
ओ अनकट फुटेज है भाई, का कुछ कट नहीं हो रहा है. ओके, तू जरा ट्राय करते. ओ वा, मस्त वाटते कृतिका.
नाही नाही, दाखवते मी, पण थोडं तिथे ना असं असं घेतल्यावरती लाईट्समध्ये दिसत नाही ना.
आता रिफ्लेक्ट होतात ते छान छान.
येस. तर हा असा कलर आहे हिरवा, जो माझ्या नवऱ्याचा आवडता. आणि हा पदर आहे.
साडी में साडी पराग साडी,
साडी में साडी पराग साडी.
छान छान.
आणि ही साडी अशी घेतलेली आहे. आणि त्याने पैसे तर खूप दिलेले मला, मी सांगेन तुम्हाला किती दिलेले ते. अरे उरलेले परत दिले मी.
एक मी तुला द्यायला नाही सांगितले.
आता तू खोटं खोटं नाही बोलायचं, द्यायला नाही, तू बोलला उरलेले पैसे परत दे म्हणून.
एक मिनिट, मी बोललो तू ए बघ, पहिले मी काय बोललो, शॉपिंग कर. मी आई काय खोटरडी आहे रे बाय.
आईचा पाप राम पाप.
सांग तुला मी किती.
त्याच्यामुळे मी अजून एक साडी घेतली.
हा
ॲक्च्युली काय झालं ते सांगते.
सीन विन सांगा.
सीन म्हणजे खरी गोष्ट सांगते. मी 2 साड्या नाही, मी एकच साडी घेणार होती. पण 2 साड्या मी का घेऊन ठेवल्या तर गौरी देवी जी गणपतीसाठी आमच्या जी मोठ्या घरामध्ये गौरी बसते, तर त्या त्या देवीसाठी प्रत्येकजण प्रत्येक वर्षी साडी देतं.
गणपतीला.
तर गेल्या वर्षीसुद्धा असं झालं की म्हणजे मी फोन केला काकींना, पण त्या आधीच ऑलरेडी त्यांची शॉपिंग झालेली आणि त्याच्यामुळे त्यांनी देवीसाठी साडी घेऊन ठेवली होती. आणि यावेळेससुद्धा असं झालं की कोणी असंच सांगून ठेवतं ना आधी की पुढच्या वर्षी गौरीला मी साडी देईन, मी देईन. तर यावर्षीसुद्धा असं झालं की काकींच्या मुलीने साडी घेतली होती, त्याच्यामुळे याही वर्षी देता आली नाही. पण मी एक्स्ट्रा एक साडी त्यासाठीच घेतलेली आणि म्हणून दोन्ही हिरव्याच घेतल्या की समजा जर गौरीला कोणी घेतली नसेल तर मग मी यातली जी छान साडी असेल ती मी गौरीला देईन.
ही बघ, ही मला खूप आवडली.
तर ही एक साडी मी घेतली. दुसरी ही बघा, हां अशी दिसेल छान.
छान छान वाटते.
हा पदर आहे, दिसतोय का?
हो मॅडम, दिसतोय. हा थोडा शायनी आहे ना.
आणि हा याचा असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज होता, त्याच्यामुळे मला खूपच आवडला हा. म्हणजे साडी ह्या रंगाची आहे आणि ब्लाऊज ह्या रंगाचा आहे. तर आता एक फक्त 2 मिनटं, 50 रुपये देईन तुला कॅमेरा पकडायचे.
हा, अनकट आहे, म्हणजे काहीच कटवट नाही करणार आहे मी.
अरे असं नको करू रे.
जसा आहे तसाच टाकणार असं असा.
काय मला आज साड्या दाखवायची एवढी हौस आली मला पण नाही माहिती. ॲक्च्युली मला आज असं काय वाटतंय माहिती नाही. साड्या ना घालाव्या, छान तयार व्हावं आणि फोटोज काढावे.
हा, पण असते कशी नंदूच्या आउटफिट मध्ये घरी.
नंदूच्या आउटफिटमध्ये असते, पण मला असं कधीतरी वाटतं ना यार.
ते सांग ना, काय घालते बरमोडा आणि टी शर्ट घालून फिरत असतेस, ते सांग ना. नंदू साड्या घालायच्या असतात.
असं नाही, थोडंसं चुकलंच आहे. पण काय तुझं काय कुठे जिथे जसं जायचं तसं स्वच्छ अवतारातच जाते ना तुझं काय?
ओ my गॉड.
का शरद असं बोलतो? मी व्यवस्थित नसते का?
छान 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 दिसते. हो, हे बघा मॉडेल बघा.
आणि आमची पेशंट मॅडम आलेल्या आहेत, मम्मीला बघायला आलो होतो. आता मम्मीच्या पण साड्या दाखवणार आहे ज्या आम्ही घेतल्या होत्या. तर मम्मी तुला कसं वाटतंय?
काय बरं.
थोडं बरं आहे, पण जरा मुलीला बघून थोडीशी थोडीशी बरी झाली आहे.
मुलीला नाही, मला बघून, जावायला, तुला बघून नाही.
आणि अरे <laughs> हे तो गाडीमध्येच बोलला,
थंडी वाजते हो.
थंडी वाजते, बंद करायची.
थंडी वाजायला लागली.
अरे अशी कशी थंडी वाजायला लागली?
AC बंद करतो आम्ही, कारण आवाज ॲक्च्युली येईल का नाही फॅनमध्ये, म्हणून आम्ही AC चालू केला.
चला आता.
आणि आता थांबा 1 मिनिट आता.
थंडी वाजते.
आणि हे बघा या साडीवरती जो हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यासाठी हे अस्तर घेतलं मी आणि या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज आहे. तर फायनली आम्हाला डिझायनर ब्लाऊज असा मिळाला नाही आणि खूप सारे मिळाले होते, पण ती या कपड्याला आणि त्याला मॅच करत नव्हतं, त्याच्यामुळे उगाचच साडीचा लुक गेला असता. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की मी हाच ब्लाऊज शिवणार आहे, जरी प्लेन असला तर. याच्यासाठी हे अस्तर घेतलेलं आहे. आणि आता मम्मीच्या साड्या
गोल्डन लेस वगैरे लावले की छान वाटणार.
छान वाटेल ना. ही साडी कधी घेतलेली?
हीच साडी घेतली ना भरत क्षेत्रमधून.
हां हां हां, ही एक कॉटनची साडी घेतली होती आम्ही.
म्हणजे कॉटन, मिक्स कॉटन.
हां, म्हणजे कॉटनची नाही आहे, मिक्स आहे.
250चा. 250.
आणि ही घेतली होती कितीला?
250ला.
250 रुपयाला. आता धुवून कशी भरेल कशी नाही काहीच माहिती नाही आहे आम्हाला, अंदाज नाही आहे, पण आम्ही घेतली.
नेसली नाही आहे.
आणि एक ही साडी घेतली.
तीन.
ही साडी आम्हाला मिळालेली आहे
300.
300 रुपयाला. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे मोस्टली दादरला जात असतील किंवा ज्यांना दादरचं माहीत असेल किंवा इतर ठिकाणीसुद्धा पावसामध्ये बरेचसे असे असतात स्टॉक क्लिअरिंगसाठी सेल्स असतात, त्याच्यामुळे दादरला 15 ऑगस्टपर्यंत सेल असतो आणि आम्ही या भरत क्षेत्रमधून नेहमी घेतच असतो. तर यावेळेस आम्ही ही साडी घेतली, मजंटा आणि ग्रीन असा. छान वाटली ही मला, असा शालू लुकसारखा कलर आहे हा, त्याच्यामुळे ही घेतली. पण ही साडी एकदम छान आहे, 300 रुपयाला काहीच हे नाही आहे, है ना,
छान आहे कलर हा.
छान आहे कलर, त्याच्यामुळे ही एक घेतली साडी. Then ही, आणि हे मम्मीचं बाय the way गेल्या वर्षीचं या वर्षीचं मिळून बर्थडे गिफ्ट आहे.
<laughs> ही 400ला घेतलेली.
<laughs> आणि ही साडी आम्ही घेतली 400. ही ॲक्च्युली मला खूप आवडली, मस्त आहे ही साडी. तर मम्मीची नेसून झाली की एकदा मी पण ट्राय मारणार आहे या साडीचा. <laughs> आणि आता ताई बघेल तर ताई पण फोन करेल.
ब्लाऊज पीस प्लेन आहे.
याचा ब्लाऊज साड्या भरलेल्या असल्या ना की ब्लाऊज प्लेन असतो.
आणि ही एक बॉर्डर आहे.
ही लेस असेल त्याला अशी दाखव.
त्याचे.
हे बघा, याचा पण कलर खूप छान आहे. मस्त मिळाल्या साड्या आम्हाला. भरपूर पाऊस होता त्या दिवशी, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काय असं फिरता नाही आलं. आणि ही साडी आम्हाला मिळालेली आहे
400 रुपये.
400 रुपयाला. पण ही 400 रुपयाला कोणीच म्हणणार नाही, कारण खरंच छान वाटते ही साडी आणि कपडा पण छान आहे. ही बघा जावई, ही साडी बघा.
कितीला?
400.
ही साडी मी घेणार होती.
400.
भरत क्षेत्र काय
भरत क्षेत्र.
छान आहे, कलर मस्त आहे हा. वा वा वा,
त्याच्यावर मरून कलरचा मी ब्लाऊज घेणार कॉन्ट्रॅक्ट.
मस्त आहे ना कलर, डार्क मरून कॉन्ट्रास्टमध्ये
मरून
छान वाटतो एकदम.
है ना,
डिझाईनचे आता नवीन निघालेत ना.
400 रुपयालाच आहे, भारी मिळाली.
छानच वाटते. 400ला मस्तच मिळाली ही. ॲक्च्युली आम्हाला खूपच आवडली होती. म्हणजे मी मागे जाऊन पुन्हा घ्यायचा असा प्रयत्न केलेला की सेम घेऊ का, पण मी म्हटलं राहू देत नको.
वा वा,
दुसरा कोणता होता? ऑरेंज कलर होता.
ऑरेंज होता एक आणि हा पण, हा कलर मस्त आहे ना,
मी हा पसंत केला, म्हटलं ऑरेंज नको, हा घे.
सुंदर.
छान आहे एकदम मस्त. आणि
हा कलर नव्हता माझ्याकडे म्हणून.
अशा तर साड्या घ्यायच्याच होत्या हिला, छोट्या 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 छोट्या.
आता एक नारायणी पेठ घेतले.
आणि एक ही घेतली.
नारायणी पीठ म्हणजे काय स्पेशल असतं जरा
कॉटनच्या असतात या, प्युअर कॉटन असतात,
ह्याची क्वालिटी is different,
चांगली डिफरंट असतात. 1000 रुपयाची ही.
म्हणजे जसा डीमार्टचा शर्ट आणि रेमंडचा शर्ट
असं.
तसं फरक असतो ना, तसंच
नारायणी पेठ महाग असतात साड्या, ओरिजिनल असतात.
म्हणजे नारायणीपेठ साड्यांची एक पॅटर्न झालं ते. तर एक हा कलर घेतला आणि एक ही घेतली छानशी साडी. तर ह्याच्यामध्ये हा ॲक्च्युली ह्याच्यामध्ये ग्रे कलर पण होता, पण तो थोडासा बरोबर नव्हता, त्याच्यामुळे आम्ही हा घेतला.
वा, हे मस्त आहे आतमध्ये,
हो, हा पदर आहे.
ही पदर तो
छान आहे.
तर अशी ही आमची साड्यांची शॉपिंग झाली.
श्रद्धाने घेतली होती लग्नाच्या अगोदर मला नारायणी पेठ, तेव्हा 550 रुपयाची मेहंदी कलरची.
हां, ती पण छान होती, मस्त होती ती पण. डार्क म्हणजे हा कलर होता याच्यामध्ये, त्याच्यावरती आता
त्याच्यावर आत्ता घेतली मी नारायणी पेठ.
किती किती काय ना भारी.
एक मम्मीने ही साडी घेतली आहे घरात नेसण्यासाठी, तिला हवेत.
घरात नेसायला घेतली.
आता नॉर्मली तिच्याकडे अशाच असतात, तर प्युअर कॉटनची हवी होती तिला, त्याच्यामुळे ही घेतली.
प्युअर कॉटन 400 रुपये साडी. धुतली की एकदम नरम पडणार.
एकदम नरम पडणारी साडी आहे धुतल्यावरती, अशी ही कॉटनची साडी घेतली, ही पण छान आहे.
400 रुपये.
आणि असं आमचं साड्यांची शॉपिंग झाली आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला काही मला दाखवायलाच नाही मिळाली. त्याच्यानंतर मम्मी आजारी पडली, आता थोडी बरी आहे, आता आहे मी 2-3 दिवस इथे.
हो, थोडीशी भरून.
मग त्यानंतरचा प्लॅन बघू. झालं बघून झालं, स्प्लिट्स विला
बघून झालं, संपलं, बघून दुसरं कोण.
संपला. तर तुम्हाला छोटीशी आमची साड्यांची शॉपिंग कशी वाटली आणि बोईसरला अजून काय काय आम्ही करणार आहोत त्याचे व्लॉग येतीलच होपफुली, असं ठरवते मी. आणि पण एक व्लॉग नक्की येईल जो मी मम्मीला थोडं बरं वाटलं की करेन. मम्मीने लास्ट थोड्या दिवस अगोदर बनवली होती रंजिताताईसाठी नारळवडी गुळाची, तर ती आमच्यासाठी पण ठेवली होती तिने, पण गुळाची पहिल्यांदा बनवलेली त्याच्यामुळे क्वांटिटी कमी कमी होती. तर तिने जी काल आम्हाला दिली टेस्ट करायला, 4-5 होत्या, त्या आता आम्ही संपवून टाकल्या. तर आता पुन्हा मम्मी त्या करणार आहेत, तर त्याचा मी व्लॉग नक्की तुमच्यासोबत घेऊन येईल. तर याच नोटवरती हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि पुढच्या व्लॉगमध्ये ह्याला उठलेला बघूया.
सॉरी, मी सगळं झोपूनच केलं आज, मी उठलोच.
तोपर्यंत बाय बाय.
मला खरंच कंटाळा आलेला.
ठीक आहे, चालेल.
काम भरपूर केलेलं.
हां,
सांग असं.
काम भरपूर केलं होतं, बरोबर आहे. हो. <laughs> चला, गुड नाईट, बाय.